मग लक्ष्मण महाराजाला म्हणले लिमले करा, लक्ष्मण उभा राहायचं जरा. महाराज म्हणले मला जरा पडायचे. आणि म्हणले महाराज नाही, काकाचं नाव घेऊन म्हणले येणार आहे ते, येताना मग म्हणले ते कीर्तन करतात. नाही नाही म्हणले मला पडायचे, पण पड म्हणले. हा लक्ष्मण महाराज गावाकडे गेले आणि सकाळी उठून बाहेर दिशेला गेले, पडले ते पुन्हा नाही उठले. म्हणजे जा ज्ञानोबाला आणा बोलून. ते बापूराव बाबा होते घोडेवाली, म्हणजे महाराजांना बोलिले. ही माझं तर तीन वाजता म्हणजे सेवा असते माझी, आता तर अकराच वाजलेत, म्हणजे अकरा वाजून काहीतरी सव्वा अकरा, मी माझं येतो तुम्ही येऊ नका. महाराज म्हणले जा माझं नाव सांगा. पुन्हा बापूराव बाबा गेले, ते त्यांचा मुलगा त्या खानापूरला आहे बघा. म्हणजे महाराजांना बोलले, नाही म्हणले महाराजांना बोलले तरी माझी काळी रे गई. अरे वा, त्यानं तसंच सांगितलं महाराज, ते तर कशाची काळी रे म्हणाले. म्हणजे बारगळीच्या लोळ म्हणाव तसं. म्हणजे ते लिमल्याचं पोरग आहे म्हणजे त्याला आणा. बापूराव ते बापूराव वडाईत म्हणले कुठे आर, म्हणले तुझं भाग्य उजळलं बाळा, कस काय तुला कीर्तन करायचं? म्हणले पठाड्याच वळना कसा, तिकडे गेला तर मग तसाच, ते पिळणी घ्यायची करधुड्याची. म्हणजे कोणी महाराज नाही तू उभा आहे. महाराज मला काय आले? अरे म्हणजे आज गुरुवार आहे, तुला हरिपाठ पाठ एक एक अभंगाला दोन दोन चाली म्हण, एरी वेळ जाते. उभा राहील महाराज अशी बसलेलीच होती. पण इथं अवघड आहे, उभा राहिले महाराज घामच आला. महाराज उठले आणि महाराजांच्या उपरण्यानं ते घाम समजा पुसला. म्हणजे मी जवळच आहे, तू काऊन घ्याला रगड भजन करणार. महाराज खरंच कोणकड पहिलं कीर्तन दोन तास कोणकड गेली बघ. आठ दिवस म्हणले लिमल्यानं कसं कीर्तन केलं सोपान, कसं कीर्तन केलं लिमल्यानं. यालाच म्हणायचं केले उपकार सांगू काय, केले उपकार सांगू काय, आपण करी पैसी माय, आपण करी पैसी माय.
केले उपकार सांगू मी काय, बापन करी ऐसी माय, धर्मी त्यांचे देखिले पाय, दिले अक्षय अभय दानगा. हे महाराजांचा उपकार आहे, केवळ आपल्यासाठी, उपकारासाठी केले हे उपकार, येणे विन काय चाडा मा. हो महाराज म्हणले नुसता असा रस्ता जरी कोणाला दावला तर उपकार होतात. वाट दावी त्याच्या पुण्या नाही पार, होती उपकार अगणित. हो हाती धरून या पावविले घर, त्याच्या उपकारा काय द्यावे, काय द्यावे. असे तीन भाग पडतात. एक असं उपकारावर उपकार करतात काही माणसं असे. आता एखादी मायनं जर भाजी दिली तर ती माय तिकडे ती वाटी रिकामी येऊ देत नाही, त्या वाटीमध्ये किंवा एखादी गाय गेली खरूद दिला ते टिकून ती भांड नुसतं येत नाही, नाही का? याला उपकारा उपकार म्हणायचं. किंवा पुन्हा आपल्याला लक्षात ठेवतात आई साहेब, तर कोणा मूळ दिलं असं का नाही, तर ती त्या घरी पक्क आपल्याला मूळ दिलं तर मूळच द्यायला पाहिजे. तसं उपकारा उपकार. वधू वराची मेळणी वराडी या लुगडी लेणी, तैसी देशाच्या साकासनी मेळविली जग. उपकारा उपकार. एक आशया अपकारा उपकार. दुसरा प्रश्न असा आहे, उपकारावर अपकार. विठाला विठाला हो, त्याला असं म्हणतात कृतज्ञ एक आणि कृतज्ञ. कृतज्ञ वेगळा आणि कृतज्ञ वेगळा. कृतज्ञ त्याला म्हणतात जितीची या कृपाला इजे वरू, तेथेची मने वे विचारू, तरी काय भस्मासुरू अर्जुन म्हणे. उपकारा अपकार. उपकार केला महाराज महादेवानं आणि वर दिला. जय आता तू कुणाच्या बी डोसक्यावर हात ठेवशील त्याचा मरण आणि ती मला चित्ता आणून दे. ती चित्ता सापडून गेली महादेवाला, लय फिरावं लागायली गमनी. मला आता कोणाच्या बी डोसक्यावर तू हात ठेवशील ते मरण आणि ती चित्ता मला आणून देशील. जमलं गडी. ते खाली आलं की महाराज भजने महाराज मंडळीच बघू लागलं, खरं तसं होऊ लागलं. मग त्यानं ठरवलं येणं जेनं जेनं आपल्याला आशीर्वाद दिलाय, कृपा दिलाय, ते कवा तरी आपल्याला असं करणार म्हणजे करणार. मग आपण त्याच्या डोसक्यावर हात ठेवू. त्यांना पक्क ठेवलं. पण आता ते देवाला का सांगावं लागतंय का हो? अल्लाह ना करे बाग पुकारी, वो क्या मालिक बैरा है, मुंगी के पाव में घुंगरू बंदा, वो अल्लाह सुनता है. देवाला समजा अंतर्यातलं कळत आहे महाराज. न सांगता तुम्हा कळो येती अंतर, विश्वी विश्वंभर परिहारती नरवे. देवाला काही सांगावं लागत हो. देव फार हुशार आहे महाराज. चतुरा तो शिरो त्याचा ती हौदाव पाहून देवानं त्याला मारलं. भस्मासुर मुकला प्राणासी, तीची गती झाली वालीसी, विश्वामित्रा सारिका ऋषी नाडीला देणे. देवानं त्याचं फाऊन मारा त्याला मारलं. हो, मोहिनीचे रूप घेऊन मोहिनीच्या संगी भस्मासुर मेला, वाली प्राण गेला रामबाणी. हो, उपकारा अपकार. विठाला विठाला. पण हे संत महाराज देवापेक्षा बी जगापेक्षा बी वेगळे आहेत. अपकार्यावरी उपकार करीती, याचे नाव गा परमशांती. शांतीची निज शांती दाविती लोका प्रती आचरणी.
अपकार्यावरी जो कोपला,
वा, महाराज म्हणले त्यानं
अपकार्यावर अपकार्यावरी जो कोपला
अपकार केला. अपकार्यावरी जो कोपला तो तात्काळ नागवला.
तो कोपी. अपकार्यावरी जो
अपकार्यावरी उपकार केला तोची दादुला परमार्थी.
तोची दादा.
विठाला.
नाथ महाराजांची गोष्ट तरी लावून दिलं महाराज त्या मुसलमानाला, त्याला तू त्यांचं छळण कर म्हणून, तुला काय पाहिजे ते देतो, पाचशे रुपये देतो म्हणजे त्या काळामध्ये पाचशे म्हणजे खूप झाले, आताचे पन्नास हजार. तर पैशावर काय बी उलट पालट वाढ. कलियुगामध्ये पैशावर खेळ आहे महाराज, माणसं पैशावर बदलायली, ते बदला काय हरकत नाही. आण म्हणले त्यांना रात पाचशे रुपये अगोदर द्या म्हटले. काही महाराज सुद्धा अगोदर पैसे गेले मग याले. मी म्हणतो ते बरं. विठ्ठला विठ्ठला महाराज एवढा मोठा पानाचा जुगडा घेतला आणि त्यात ती कुचरवटा म्हणून आजवर होता, आता सरकारनं तिथं बांधलाय, आता ह्या दोन वर्षात बांधलंय ती कुचरवटा अनेक होता आपण वर जाते वेळेस, त्याचं नावच होतं कुचरवटा. देव पाणी भरतात तिकडे जाते वेळेस त्या वाट्याला महाराज बसलं पाणी घेऊन. नाथ महाराज गेले, स्नान केलं आणि ती गंगेचं स्नान तीर्थ येऊन येऊ लागले की गंग्या गागर या, रोज स्नान करायचं गंगेला. आलं की महाराज ते नाथ महाराजांच्या अंगावर थुकायचं, काहीच म्हणायचं नाही. काय शांती, म्हणून तर त्यांना शांती ब्रह्म एकनाथ महाराज म्हणतात. आता महाराज फट या एसटी मध्ये पुढे असा माणूस कोणी ते गुटके फिटके खाले ते खाले असते ना थुक ते येत त्या वाऱ्यानं येते अंगावर येते. हे माणूस तिथं जाऊन म्हणते ए ढोरा, मग दुमार जर ही पिचकारी माझ्या अंगावर आली तर मी बघ तुला सांगायलो, योगगर महाराज सितोडा आला तर असं किती मारे महाराज ती मुसलमान अंगावर थुकलं. हे म्हणायले पत्थर को गुस्सा आता है, म्हणजे धोंड्याला राग येईल पण या धोंड्याला राग येईना, काय करावं म्हटले. अकला महाराज हेच म्हणला, महाराज हे कंटाळून गेलं थुकून थुकून, त्या चुन्यानं समजा तोंड गेलं नासून. महाराज म्हणले धोंड्याला राग येत आता. आणि म्हणले तुला केवढा उपकार झाला माझ्या, रोज मी यबगार स्नान करत होतो, आज तुझ्या योगानं मला बेचाळीस बाऱ्या स्नान झाले, तुझा माझ्या उपकार झाला. तितक्याहून तरी थांबलं का महाराज? आता म्हणले महाराज नको. महाराज गेले घागर घेऊन देव पूजेला बसलं आणि सरळ गेलं महाराज. महाराज देवपूजा ती खेटरा सगट गेलो. महाराज म्हणले काय तुमचा माझ्या भाव आहे, काय श्रद्धा आहे, असा मी माणूसच एवढा प्रेमळ पाहिला नाही. हो गिरजा, या लेकराला बसायला टाक, घोंगडी टाक, घोंगडी घोंगडी टाकायली टाकली बसाय झाली म्हणजे आज पूजा झाली. म्हणली हीच मा हीच विष्णूची महापूजा, अनुभव नाही तुझा, वाढ आम्हाला जेवायला. झाली म्हणले पूजाच आमची. त्याला मस्त महाराज आसनावर बसिल, अंगाहून हात फिरवला आणि प्रसाद दिला.
येऊनी अंगावरी थुंकला, प्रसाद देऊनी मुक्त केला. त्याचं नाव येवन होत. तर ते आता आपण त्याचं चरित्र वाचतो, गाथ्यामध्ये महाराज त्यांचं नाव घेतलं. हे संतांचा उपकार आहे. काय त्यांचा महिमा वर्णू वारंवार, आ काय त्यांचा महिमा वर्णू वारंवार, आ हरे भक्त द्वारा, हरे भक्त द्वारा, भुवनारी भुवनारी, त्यांची या भेटीचे अर्थ ब्रह्मादिका, आ त्यांची या भेटीचे अर्थ मज पामर आहे काय थोरपण, पायीची वाहन पायी बरे. काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, वेद महिषामुखी बोलविला. कोटीवरी वानू याची स्वरूप स्थिती, चालविली भिंती मृत्तिकेची. हो, रेड्यावर उपकार केला, कुत्र्यावर उपकार केला, बैलावर उपकार केला. बैलावर ठाकूरबुवाचा बैल होता, त्या बैलावर पडसे न्यायच्या, शेठ पडला, मरण पावला. मयाकडे बघायला हो मोतीराम तिकून म्हणले गंज कर रे बाबा. ज्ञानेश्वर काय मी सांगू संतांचे उपकार. तुकाराम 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 तुकाराम. मला अर्जुनरावनं सांगितलं, महाराज महाराज बक्कळीत बरं लक्षात ठेवा. म्हणलं नाही हो, तुम्ही म्हणता तिथवर येतो मी. मला येऊन सांगायचं आपण एक आहे, एक गंज कर भाऊ, ते लेकर म्हणत नाही. कुणाला अडचण येऊ नये, समध्यांची सेवा व्हा, त्यांच्या हिशोबानं सर्वांची सेवा व्हा. मी काही महाराज नाही, काही अभ्यासू नाही, लक्षात ठेवा. मस्त तुमच्या महाराजांना छान कीर्तन केलं. ते आपली मी जडबड आहे म्हणतात, समजायची कीर्तन.